काय काय?
माझं तिथं लागतंय आता बघा.
हा हा, ठीक आहे, बघतो. रेडी?
आता जायचं नाही, अजून नाही.
बर बर, ठीक आहे. तुझं तुझं तुझं. हा हा हा. हे नाही लागले. लेला का जॅके मारतो का? हे नाही लागत का?
आता.
कोणाचा?
जायचं.
हा ठीक आहे, तुझा.
काका मला जायचं
हा ठीक आहे, एकदा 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 एकदा. हा.
एकदा एकदा राधिका एकदा.
एकदा मग आपण
हा,
हा
साडे
रेडी?
हा, पुढं जा तिथं, जा जवळ जा, जा पुढं आणखी.
रेडी? हा हा, बस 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 बस, मार. हे सर, कृष्णा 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 कृष्णा.
नाही. एक एक एक.
कृष्णाचा बसतच नाही रे, एका पोराचा बसतच नाही. उयू, बसला की का?
चार.
चार वाजले.
बसला का? कुठे?
4 वाजले.
चार वरती बसला का? बसला की का? खरंच बसला की का? हे खो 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 वो बसला.
पप्पा ते माझं.
तर बघा मित्रांनो, मी काल पिवड्यासाठी ना ड्रेस घेतलेला आहे.
हा, मला बघायचं.
थांबा, मी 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 दाखवतो. पिहूसाठी मी बड्डेचा ड्रेस घेतलेला आहे. किती छान पद्धतीचा ड्रेस आहे बघा.
वाव!
इथं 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 असा ड्रेस आहे. वाव, हे बघा किती मस्त आहे ना.
ह्याच्यात काय आहे पप्पा?
मोरपंखी का काय कसला का हे? कसला म्हणते ह्याला?
पप्पा ह्याच्यात काय आहे? साडे.
त्याच्यात का? त्याच्यात आहे अजून काहीतरी सांगतो.
काय?
तर पिवड्यासाठी मी हे पण घेतले. कसला कसा?
वाव, कसलं भारी बूट आणलं तिला.
वाव, हे बघा, हे पिवड्यासाठी बूट.
अहो लयच तिचं आणलंय नटायचं तुम्ही तर.
हा मग हे बघा, लाडाची लेक.
लगाच लाडाची लेक.
तू नाही, तू नाही, तू पोरगी का? आणि ही गळ्याला पण टाकू शकतो किंवा आपण डोक्यात पण लावू शकतो हा पट्टा.
वाव, आणि ड्रेसवर आणलं का?
आणि ही ड्रेस वरती छोट्या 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 चुमुकल्या
एवढं मॅचिंग गमलं कुठं तुम्हाला?
मला मला बसतंय का बघ.
चुमुकल्या बांगड्या.
हो.
ए ए, तू काय पोरगी कर? हे कृष्णा,
मला बसत नाही बूट.
पोरगी का तो?
मला बूट बसत नाही.
अरे थांब रे, थांब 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 थांब. आता आपण हा पिवड्याला ड्रेस घालून बघू बड्डेच्या आधीचा.
ए तू बार काय वेळ
आता घालायचा का बड्डेला घालायचा डायरेक्ट?
बर्थडेलाच घालू की.
आता नको.
नाही, तिला येड्यावानी होईल, काढणार नाही.
आता ह्याच्यामध्ये किती भारी पाय दिसतील ना तिचा. कसं चमकतंय बघ की.
पण तुम्ही आणलंच कसं काय इतकं एकदम
कसं आणलं म्हणजे काय आणू शकत नाही का मी? हा एकदम म्हणजे
एकदम इतकं त्याच्यावर matching matching.
Matching matching म्हणजे मॅचिंगला जुळतंय मॅचिंगला.
तुम्ही
हा
तुम्ही एवढं आणलं नाही हो, त्याच्यामुळे म्हणते एकदम सगळं ड्रेसवरच आणलंय बांगड्या.
काय बर्थडे तुझा रोज रोज येतो का सांग बरं?
नाही, पण मी पहिल्यांदाशी बघते हो.
नाही ना येत. मग मग पहिलाच बर्थडे आहे ना, मग पहिल्यांदाच बघणार ना.
कृष्णाच्या बर्थडेला असं काय केलं?
ते काय पोरगी होय? हे तू काय पोरगी होय?
काय होत असं लेकराला?
नाही.
आता खोक्यात उठे बाबा, ड्रेसचा खोके फाडशील. उठकी कृष्णा.
अहो पोरगी ह्याला बघून भीन.
तिला दाखवतीस कशाला, डायरेक्ट पायात घाल ना.
पायात उचलायचं नाही, मरणाचं जड आहे.
हा बरं, ड्रेस कसा वाटला?
भारी की.
छान आहे ना?
मग
मित्रांनो, तुम्हाला ड्रेस कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जास्त महागाचा नाहीये, 1400 रुपयाचा आहे फक्त.
मग कधी दे ना काका, कुठे नाही?
1400 रुपयाचा आहे.
अ, कुठं आणलं काका?
बारामतीत ना, बारामती तालुका.
दारू काका माझा.
तर ही चिमुकला चिमुकला बूत, चिमुकली चिमुकल्या बांगल्या आणि हे आपण गळ्यात पण टाकू शकतो किंवा आपण अरे डोक्याला पण लावू शकतो आणि गळ्याला पण लावू शकतो ग.
गळ्यात नाही हो. कोण म्हणलं गळ्याला?
ती बाय म्हणली
दाखवा बरं.
हा, डोक्यात आहे.
घेणारे.
आणि ही गळ्यात घालू शकतो.
हा, ही आपण गळ्यात हातात कुठे टाकू शकतो, छोटी छोटी माल आहे. ओके, आता कशी दिसेल पिवळी ह्याच्यावरती आपण हे आपण ह्याच्यावरती फोटो काढू पहिला, ठीक आहे?
काय माहित, फोटो काढ ह्याच्यावर.
ओके.
हो का, ह्यांनी काढलं.
ए ए ए कृष्णा, कशाला काढतो रे? ठेव ठेव ठेव
ए, दे इकडं.
नुसतं काय घेऊ उरते.
ठेव.
दे. ए, बॉक्स उठ, ड्रेस ठेवायचं त्याच्यात. उठ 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 उठ.
उठ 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 उठ.
काय पोराला.
तर चला, पिवड्याच्या बड्डेची तयारी चालू आहे सगळी. आता एक दोन दिवसात पिवड्याचा बड्डे आहे आणि मस्त पैकी बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे.
9 तारखेला. उद्या काका, उद्या 8 तारीख आहे.
पिवड्याचं रिॲक्शन नाहीत काय बघायचं होय हो.
उद्या नाही, परवा. आ
पिवड्याचं रिॲक्शन नाहीत का बघायचं?
ते आंघोळ करते पिवडे. पिवड्या झाली का आंघोळ?
बघ, ताईची आंघोळ झाली का?
आता पिवडी आली आंघोळ करून. औ, आंघोळ करून आली. ओ, तुला नवडलेस. अगं काय पोत टाकले आणि टाकलं तिच्या अंगावरती. हा पिवल्या, ओके ओके. आता आपण बघू, आपण लालाची बाहुली कशी दिसते बघू. पिहो, थांब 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 बाळा.
तुझा दे बुद्धे.
ई पिवड्याला बूट लय आवडलेला दिसतोय. हे बघ, बुटाला बघून ती शांत झाली, असं वाटतंय सोनपरी आहे काय ते, चांदीची परी आहे चांदीची.
लय आवडलाय लय.
कसं चमकतंय, चम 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 चम.
मग काय तुझ्या हातात बांगड्या घालायच्या.
हा
चमकतंय पप्पा, चमकतंय.
काय आणि तू काय करतोय? शूटिंग करतोय काय? लकाच.
<laughs> मी तुमच्याकडे दाखवतोय पप्पा, तुम्ही माझ्याकडे दाखवतोय, मी तुमच्याकडे दाखवतोय.
ए पिहू, वा. आ हा. ए थांब ए, थांब थांब, हिला सगळं घालू दे सामान.
सगळं.
हा, वाव, सावळ्याच्या गळ्यात माळ घातली का काय?
वा वा, किती
हे एवढ्या ए बांगड्या बांगड्या बांगड्या, अगं हिने चुक उचकाटल्या बांगड्या.
अयो का ग ताई?
थांब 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 थांब, चार चार बांगड्या तिच्या हातात घाला बरं.
द्या.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
सरा खूप बाजूला.
हा पिवड्या थांब की थांब की, बांगड्या बांगड्या घालू दे.
राधा दे.
हे बांगड्या घाल ग.
धर काकी.
थांब थांब थांब, बांगड्या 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 बांगड्या.
बांगड्या एवढे.
एवढेच आहे.
पी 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 पी. ए एकाच हातातल्या आहेत वय?
नाही, निमे निमे
निम्या निम्या घालायच्या असतात. हाय का नाही का पिऊ?
थांबे.
ते मागते.
बच्चा खाली
ए ए हा, तिला ना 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 बोला ना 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 गो पिलो.
पिऊ पुढं
एकत्र केलं तुम्ही.
ए तिच्या हातात काय तर द्या. हा
धर ही पण.
हा. हा, बूट घाल का तिला पूजा.
थांबा की.
ए राधू, ते हिला हिला उठ, उचल ग, बूट घालायला लाव, बूट घालायला लाव. उठके उठके.
मला नाही यशीला बूट घालाय.
हिला हिला उचल, मी घालतो. शंभू, घाल रे बूट. आंघोळ केली का आपा?
नाही.
नाही होय. तुला भीती पोरगीला का?
थांब की. नाही, बूट घालतो, थांब, बूट घालतो.
तू चावतो तिला. बरं, सोड सोड सोड.
हा, घाला, बूट घाला.
हा, ए पूजा, दर हिला बूट घाल. शंभू, सोड तिला. आव गो, आव गो पिल्लू, आव गो पिल्लू, आव गो पिल्लू,
अरे थांब की, याचं काही बघा हे आमच्या असलं बांगड्या.
आव गो, आव गो,
पिवडे, बूट घाल की.
आव गो पिल्लू,
बूट घाल तर.
आव गो पिल्लू. पप्पा, मी तुला बूट घालतो बाला. हा, मी तुला बूट घालतो. पप्पा किती हुशार आहे, पिवल्याला गोल बोलून बोलून बूट घालत्यात.
<laughs>
अयो यो चिमुकलं पाय, अयो चिमुकलं पाय, अयो चिमुकल्या पायाला किती भारी बूट दिसतोय. आ नाही
आता घुंगराची.
अय्यो.
नाही, अयो बूट, अयो बूट किती भारी दिसतोय.
<laughs>
हं, हं, थांब, आपण आपले आपण गळ्यात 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 लाव.
अहो, केसाचं त्याच्या नीट करावं लागेल.
अय्यो पिवले, तुला काय काय आणलंय बघ. काय काय आणलंय बघ तुला.
थांब बघ.
गबस कृष्णा.
आवलं आवलं पिल्ल्या, थांब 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 थांब, कानात घेतो.
ती गळ्यातलं काढायला लागली ती.
थांब की, अरे अरे, थांब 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 थांब, मिशन बिघडली.
ए पिवले, काहीच नाही ठेवायचं, काहीच नाही ठेवायचं. आ, आ.
वा.
तिला नाही पाहिजे आता काहीच. पिवले.
नाही, ए तिला गप असं कोणी कोणी कानाव.
पिवले धर.
तुम्हाला बाबा कोण मार ए पप्पा का असं हाणावं पप्पाला लय मारावा आहे का नाही? बाबू बाबू किती शान आहे. बस आपण निघालो.
लय गप बसली.
नाही नाही नाही.
अवघड.
ए का का?
चला, ठीक आहे. तर असो, चला, हे आपण सगळा कार्यक्रम बर्थडे दिवशी बघू. आता ते नाही घालून देत.
थांबा की बांगड्या नीट करावं.
नको आता, चल बास कर.
ए तू तू तर एवढंच नको इकडे आता.